हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना दिवाळीच्या पाडव्याच्या शुभेच्छा. आता दिवाळीचा पाडवा पण होऊन गेला, पण कारण शुभेच्छा द्यायला आवाज तर बघितलाय तुम्ही, पूर्ण आवाज बसलाय, ब्लॉग घ्यायलाच हे नाही, मूड नाही, मूड म्हणण्यापेक्षा आवाजच निघत नाही चांगला, तर मग कसा ब्लॉग घ्यायचा, बोलायला पण असा त्रास होतोय. तर मी करू राहिले आता थोडासा नाश्ता. तर या लाडू खायला सगळेजण फराळाचं. आणि आज रानात जायला आहे ना मूडच नाही राहिला, असं जाऊशीच वाटेना. तर जायचं तर आहे रानात, पण थोडंसं कारखान्यावर काम आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, पाठीमागं मी सांगितलं तुम्हाला मी कुपनाचं हे द्यायला चालले, तर त्यावेळेस कुपनाचं दिलं पण झालं नाही ते. आणि तिथं आता परत आधार कार्ड आणि ते लागत आहेत, तर ते आधार कार्ड दोन तीन दिवसापासून म्हणजे आठ दिवसापासून तो म्हणला तर आणून द्या ऑनलाईन करायला, पण माझ्याच्याने जाणंच नाही झालं. मध्ये दिवाळी, जाणं येणं, घरचा कापूस, तर नाही गेले मी. तर आता मी तिकडंच चालले, तर म्हणलं चला जाता जाता यांना थोडेसे यांच्यासोबत थोडेसे गप्पा मारून जाऊ. नरडं पॅक झाले, काहीच खाऊशी वाटेना. मी आजपर्यंत काहीच खाल्लं नाही दिवाळीचं, इतका स्वयंपाक केला आहे. बघा डबे नुसते डब्यावर डबे मुंग्या होत्या म्हणून खाली पाणी ठेवले ताटात आणि डबे डबे ठेवलेत, काही सुद्धा उघडून बघितलं नाही मी. आज पहिल्यांदा लाडू घेतलाय खायला. आणि अजून बरंचसं किराणा निम्म्याच्या पुढं किराणा करायचं राहिलंय स्वयंपाक, पण तब्येतच बरोबर नाही, त्यांची नाही माझी नाही, मग त्याच्यामुळं स्वयंपाकच नाही म्हणजे केला आहे पण थोडं थोडा केला, नेण्यासाठी केला होता, तर त्यातलाच शिल्लक पडले आणि तेच अजून कोणी खायना, मग दुसरं कशाला करायचं, यांना द्यायचं. स्वयंपाक करायला दिवस अख्खा दिवस जातो, आणि त्याच्यामुळं खाणं न पिणं वायाला जाऊस तर म्हणलं करायलाच नको, तर नाही केलं. आणि आजच लाडू घेतला खायला, तर कशी टेस्ट कशी झाली म्हणून बघितलं सुद्धा नव्हता, तर आज घेतला. तर आता पण एवढी काही टेस्ट म्हणजे मला सर्दीमुळं काहीच कळा नाही, कारण फक्त गोड लागतंय, कशी चव आहे काय काही कळा ना मला. तर चला मग भेटू पुढं, कारखान्यावर जायचंच आहे. तर तिथं जर भेटला म्हणजे वाटलं मला असं घ्यावा, तर तुम्हाला नक्कीच तिथलं हे दाखीन. आम्ही कुपनाचं कुठं हे काढितो, कुपन कुठं करतो.
नाही तर मग तिथं क- असे जर लई जर माणसं असले तर मग नाही करू शकत. तर चला मग भेटू पुढं. कारखान्यात जाऊन आले, पण तिथं लई माणसं होते, त्याच्यामुळे तिथं काय ब्लॉग घेतला नाही मी. तर आत्ता घरी आल्यावर जस्ट म्हणलं चला यांना सांगावं की जाऊन आले, तर काही उपयोग नाही झाला, चक्करच झाली. पण जावं तर लागलंच. आता चला साडी बदलायची आणि लगेच आपली ड्युटी. हे गच भरले घर ना, तर इथं चालता येत नाही, येता येत नाही, जाता येत नाही. काय रोज जाय कारखान्यात ये घरी, जाय कारखान्यात ये घरी, लई झंझट आहे. सरकारी कामं म्हणलं का लई झंझट आहे, अशी पटकन होतच नाहीत कोणत्याही काही चक्रीत. तर चला मग आता भेटू रानात गेल्यावर. किती कामावर किती कामावर सकाळ सकाळ थोडेसे जर हातपाय गळालेले असले ना, करायला मूड नसला ना, तर किती पटपट कामावरचे प्रयत्न करा, उरकतच नाही काम. तर चला, तर चिऊताई तिच्या नियमाप्रमाणे साडेआठला येऊन गेली होती. बघा परत आली आरशात बघायला, गेली उडून, मोबाईल घातला ती उडून जाते. परत आली ती आरशात बघायला. गणवेश झाले तयार. चला आता याचा कापूस बारा बारा कापूस शिजून घेऊ, नंतर भेटू. तोपर्यंत वाजले पाच वाजेपर्यंत दोन गोण्या कापूस असला मी. हे पा बापरे, गले में खिसखिस, सर्दी, डोकं पूर्ण जाम आहे, तरी पण वावरात आलं एवढा कापूस असला. वावरात आलं की माणूस बसत नाही, सारखं सुरूच असतं, काही ना काही करतं. म्हणजे आलं ना काम करतंच. म्हणलं जेवढं होईल तेवढं दमादमाने यायची. म्हणलं माझं पूर्ण तोंड आणि ते असं ओढून धरल्याने झाले सर्दीने, त्याने रात्री ताप आल्याने पण झाली होती, पण तरी पण रानात आले. तर आले तर इथं आल्यावर कुठं बसा वाटतं का, एवढा कापूस फुटलेला पोहून. मग म्हणलं चला आता येतो हळूहळू. तर तरी दोन गोण्या कापूस असलाय. आता वाजले पाच. आता त्यांना म्हणलं एवढ्या जा तुम्ही घरी घेऊन, मग ते सोडते ना थोड्या वेळ शेळ्या आणि ते. आणि मग म्हणलं मी याची ते तोपर्यंत हळूहळू हळूहळू जेवढं होईल तेवढं. आता एकच पात लागेल एखाद्या वेळेस, म्हणलं जेवढी लागेल तेवढी. अजून बराचसा राहिला आहे, उद्या दिवसभर होणार नाही, एखाद्या वेळेस दिवसभर जाणार आहे. चला याचं मग टाईम होत काय होईन ते. तर व्हिडिओला पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसला केलं तर करा. आणि आपण मोठ्या लोकांना म्हणजे मोठ्या यूट्यूबरला त्यांचे व्हिडिओ पाहून लई प्रतिसाद देतो. आणि असं मला तसं नाही म्हणायचं, त्यांचा व्हिडिओ पण तसा असतो, पण गरिबाला याच्यातूनच मोठं जायचं असतं. आणि आपण चांगले चांगले व्हिडिओ बनवायचं म्हणलं तर त्याला तेवढा वेळ लागतो. आणि काहीच हे नसल्यामुळं समजा जर समजा ब्लॉगमधून आपल्याला यूट्यूबमधून जर साथ भेटली तर चांगले ब्लॉग पण आपण बनवू शकतो. जर यूट्यूबमधूनच अजून चांगली पक्की म्हणजे म्हणावं अशी साथ नाही तर चांगले ब्लॉग घ्यायला असं टाईम काढता येत नाही, कारण हे काम केल्याशिवाय पर्याय नाही. तर याच्यातूनच ह्या जसे आहेत तसेच ब्लॉग हे करून त्याला साथ द्या आणि तुमचा प्रतिसाद असला तर सगळं होईल आणि छान छान ब्लॉग तुम्हाला पुढं पण पाहायला मिळतील. पण तुमच्या सपोर्टची भरपूर गरज आहे, मला तुमचा सपोर्ट पाहिजे. तर सपोर्ट मात्र नक्की करा आणि मला खात्री आहे, कारण सपोर्ट तुम्ही करणारच. आपले प्रत्येक ब्लॉगला सपोर्ट तुमचा सगळ्यांचा आहेच, पण तरीसुद्धा माझी एक विनंती आहे की सपोर्ट करा. तर चला मग, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला मग, बाय.